नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका व्लॉगमध्ये. आता ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला काय सांगणार, दहीहंडीला निघालो होतो आणि दहीहंडीचं शूटिंगच नाही झालं, कारण आम्हाला तिथे जाण्याला खूप लेट झालं. का झालं ते कळेलच तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये. बाकी ही बर्फीला मी अशा प्रकारे तयार केलं होतं. अगस्त्य पहा किती गोड बासुरी वाजवतोय. आजीसोबत तात्यासोबत त्या दोघांनीही छान छान फोटोज क्लिक केले, त्यांनाही खूप छान वाटलं. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहीहंडीच्या दिवशी मी अगस्त्य बर्फीला अशा प्रकारे तयार केलं होतं, कारण तात्यान आईसोबत मस्त असे फोटोज क्लिक करता येतील. ते फर्स्ट टाईमच गोकुळाष्टमीला आमच्यासोबत होते, सो त्यांनाही राधाकृष्णासोबत फोटो काढण्याचा चान्स मिळालाच पाहिजे म्हणूनसाठी. हे पहा, अशा प्रकारे छोट्या छोट्या रील्सही केल्या आणि हे छानसे फोटोज काढले. सो आईंनाही खूप छान वाटलं, तात्यांनाही खूप छान वाटलं, इतके गोड गोपाळ आणि राधा पाहून. हा फोटो माझा सगळ्यात फेवरेट झाला. बघा किती छान दिसत बघत होता अगस्त्य माझ्याकडे. आणि हे दोघं माझे राधाकृष्ण किती गोड दिसत आहेत. तुम्हालाही आवडले ना माझे हे राधाकृष्ण? चला तर मग आम्ही निघालो होतो दहीहंडीसाठी, पण ह्या फोटोज आणि व्हिडिओज काढण्याच्या चक्करमध्ये आम्हाला खूप लेट झालं, त्यामुळे हा व्हिडिओ आम्हाला पूर्ण नाही काढता आला आणि बर्फी खूपच सॅड झाली, तिला दहीहंडी पाहता नाही आलं. सो ही छोटीशी रील मुलांची काढायचा प्रयत्न केला, पण खरंच मुलांना खूप ट्रेनिंग द्यावं लागतं. रील्स काढणं काही सोपं नाही आहे हे मला कळालेलं आहे. आणि तिथून आम्ही घरी आलो. या छान छान गोपी का आणि हा माझा कृष्ण यांचे फोटो काढले. बर्फी खूपच उदास झाली होती. सो बघूया आता तिचे पप्पा तिच्यासाठी काय करतात दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि याच नोटवर हा व्हिडिओ इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.